मी Sahadev Shinde, water detector, private water detector. आज आपण महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना एक सूचना देऊ इच्छितो मी की चालू आर्थिक वर्ष हे 2025 आहे. 2025मध्ये एक अशी एक समस्या यायला लागलेली आहे की गेल्या वर्षी 2023, 2024 या पावसाळी परिस्थितीमध्ये भरपूर असा काय समाधानकारक पाऊस पडलेला नाही. पीक पाण्याला आलं आणि पिकाच्या आवश्यकतेप्रमाणेच फक्त पाऊस पडला, परंतु वावरामध्ये पावसाचं पाणी पडून ते बांधाच्या बाहेर पाणी वाहून गेलं आणि ते भूगर्भाशयामध्ये पूर्णपणे पाणी हे पर्क्युलेट झालेलंच नाही. म्हणजे साधारणतः 300, 350, 250 फुटाच्या वरती पाण्याचा साठा हा खूप कमी प्रमाणामध्ये धावतोय. त्याचप्रमाणे आपण 250च्या खाली, 350 फुटाच्या खाली 450, 500 जरी बोर घेतलेले असतील तरीसुद्धा जेवढं पाणी आपल्याला मिळालेलं आहे, साधारणतः 1-2 इंच पाणी मिळालं तर ते पाणी काही दिवसानंतर सुद्धा हे कमी येण्याची शक्यता आहे. कमी येते. काल मला 1-2 शेतकऱ्यांचा फोन आला की महाराज आम्हाला 2.5-3 इंच पाणी लागलं, पण आता सध्या ते पाणी आम्ही चालवून पाहिलं तर ते आमचं पाणी चालत नाही. तर याच्यावरती जे तुम्हाला पाण्याची पॉईंट लावणारे डावजर आहेत ना, यात त्यांचा काही संबंध नाही. कारण का वाढत्या ह्या दुष्काळी परिस्थितीमुळं पाण्याची संख्या ही गर्भाशयातील खूप पातळीला खाली गेलेली आहे. वाढलेलं पाणी, मिळालेलं पाणी हे कंटिन्यू त्याच मोलानं चाललं अशी आता गॅरंटी नाही. शिवाय कमी खोलीवरती पाणी लागेल याची सुद्धा गॅरंटी नाही. न आपण चालू आर्थिक वर्ष हे खूप पाण्याच्या बाबतीत म्हणजे दुष्काळी परिस्थितीतलं हे मानलं गेलं पाहिजे आहे. कारण का मिळणारं पाणी कंटिन्यू त्या म्हणजे त्याच प्रमाणामध्ये पुढं चालेल याची गॅरंटी नाही. आणि झालेली परिस्थिती कशी आहे की अमाप खोली बोरची झालेली आहे, खोली पातळी खूप खोल गेलेली आहे. त्याच्यामुळं प्रत्येक लोकांनी, प्रत्येक शेतकऱ्यांनी किंवा प्रत्येक माझ्या चाहत्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की जे पाणी मिळालेलं आहे ते पाणी पुढं कंटिन्यू किती दिवस चालल, किती इंच चालल, आम्हाला पाणी किती इंच लागल, हे जे प्रश्न आहेत का नाही, हे प्रश्न तुम्ही विचारत बसू नका. कारण का काम करताना सुद्धा आम्हा लोकांना, माझ्यासारख्या अनेक लोकांना ह्या अडचणी यायला लागल्यात की मिळालेलं शेतकऱ्याला पाणी हे कंटिन्यू चालेल याची गॅरंटी देता येत नाही. म्हणून सर्व शेतकरी लोकांनी किंवा सर्व माझ्या चाहत्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की जे करणारा डावजर आपल्यासाठी तो प्रयत्नशील आहे का नाही, त्यांना तुम्ही साथ द्या. नसल तर कसं आहे की एवढंच मोजून आम्हाला पाणी हवं आहे अशा म्हणण्याने तर ह्या डावजर लोकांना तुम्ही बोलावणं हे चुकीचं आहे. स्वतःच आपण पॉईंट पाहून स्वतः केला, समाधान आपल्या नशिबाने मिळालं तर आपल्या नशिबानं, नाही मिळालं तर ते आपल्या नशिबाला जाऊ द्यायचं. परंतु कुठल्याही डावजरला असा दोष न देता तो दोष आपल्या तकदीरीला द्यावा एवढी माझी फक्त विनंती आहे. कारण का प्रत्येक डावजर मीच काय पण महाराष्ट्राला कुठलाही तुमचा वॉटर डिटेक्टर असू द्या, ते तुमच्या स्वतःच्या नावासाठी आणि तुमच्या फायद्यासाठी हा काम करत असतो. एवढं फक्त तुम्हाला समजलं तर खूप पुरेसं आहे. धन्यवाद. आज तारीख आहे 2 मार्च 2025 आणि वार आहे रविवार. याच्या आधीही मी तुम्हाला भरपूर सूचना दिलेल्या आहेत. 15 मार्च 2019चा व्हिडिओ पहा, त्यानंतर 1 जानेवारी 2023चा, 20 आणि 21 जानेवारी 2023चा व्हिडिओ पहा. मी अशा सूचना तुम्हाला दिलेल्या आहेत. याच्यावरती सर्व शेतकऱ्यांनी विचार करून हा निर्णय घ्यावा की आपण चालू आर्थिक वर्षामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये विहीर पाडावी, बोर पाडावा काय असं शांत राहिलेलं बरं, कारण का आलेल्या लोकांना त्रास देण्यात काही अर्थ नाही. धन्यवाद.
Magnetic dowsing L rod made by Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.